नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रिश अपडेट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा जेव्हा आपण 2025चा सोयाबीनचा आपण खरीप पीक विमा भरलेला होता, तर तो पीक विमाबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर क्रिश अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं तर खरीप पीक विम्याची जी शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागत आहे आणि याचं कारण असं की आपण पाहूया आणि पूर्ण माहिती समजून घ्या की सोलापूर जिल्ह्यात जवळजवळ 3.25 लाख उत्पादकांची व्यथा आहे आणि जवळजवळ महाराष्ट्रात सगळीकडे तीच परिस्थिती आहे. कारण की PM किसान जो आपण पीक विमा भरला होता 2025चा खरीप पीक विमा, तो पैसे भरूनसुद्धा इतका उशीर होत आहे पीक विम्याला हप्ता येण्यासाठी. आता आपण पाहूया की नैसर्गिक आपत्तीच्या काळात आपण पिकांना संरक्षण मिळावे आणि या हेतूने जिल्ह्यातील जवळजवळ 3,29,000 फक्त सोलापूर जिल्ह्यात एवढा पीक विमा उतरलेला आहे. आणि जर विचार करा महाराष्ट्रात किती उतरलेला असेल, परंतु एकाही अद्याप शेतकऱ्यांना पैसा आलेला नाही. आणि आता जवळजवळ रब्बी हंगाम संपत आला आहे, तरीसुद्धा खरीप पीक विम्याची प्रतीक्षाच करावी लागत आहे शेतकऱ्यांना. आणि खरीप पीक विम्याचा विचार करता आपण पाहूया की त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जे तालुक्याचे जे हिस्से दिलेले आहेत, कोण किती पीक विमा भरलेला आहे. परंतु सांगायचं झालं तर आपण कृषी विभागाच्या माहितीनुसार मूग, उडीद, सोयाबीन आणि भुईमूग या पिकांचे कापणी प्रयोग पूर्ण झाले आहेत. मात्र कांदा आणि तुरीचे कापणी प्रयोग अद्याप सुरू असल्याने अंतिम अहवाल प्रलंबित आहेत असे सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की फडणवीस सरकारने कापणी प्रयोगावरच पीक विमा द्यायचं ठरवलं होतं आणि सध्या तूर आणि <clears throat> तुरीचे जे कापणी प्रयोग आहेत ते अजून अद्याप राहिलेले आहेत आणि म्हणूनच तुम्हाला पीक विमा उशिरा मिळणार आहे. अजून जर कुठली अपडेट आली तर तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.